धनगर व धनगड शब्द एकच, कृष्णात पुजारी. इचलकरंजीत एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी धनगर समाजाचे उपोषण. धनगर समाजाच्या एस टी प्रवर्गामध्ये घटनेमध्ये समाविष्ट आहे. त्यांची धनगड आणि धनगर ताबडतोब अंमलबजावणी करणं तसेच धनगर समाजाला एस टी आरक्षण मिळण्यासाठी पंढरपूर जिल्हा सोलापूर येथे सुरू असलेल्या राज्यव्यापी आमरण उपोषणास पाठिंबा देण्याकरिता इचलकरंजी प्रांताधिकारी कार्यालयासमोर इचलकरंजी, हातकणंगले, शिरोळ तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीनं एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं.
धनगर समाज घटनेमध्ये नंबर छत्तीस हा अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट आहे, पण त्याचे धनगरऐवजी धनगड अशी चुकीची नोंद झाली आहे. त्यामुळे गेली सत्तर वर्ष धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट झाला नाही. त्यासाठी आंदोलने उपोषणे करूनही आज तागायत त्याची अंमलबजावणी झाली नाही. धनगड ही जात महाराष्ट्रात कोठेही अस्तित्वात नसल्याचे शपथपत्र महाराष्ट्र शासनाने दिले. शासनादेश अंमलबजावणीसाठी पंढरपूर व लातूर येथे आमरण उपोषण सुरू आहे. मुख्यमंत्री यांनी मंत्रालयात धनगर समाज शिष्टमंडळाची बैठक घेऊन सकारात्मक चर्चा करीत धनगर समाजाचा एस टी प्रवर्गात समाविष्ट विधानसभा निवडणूक आचारसंहिता लागण्यापूर्वी करणार असल्याचे आश्वासन शिष्टमंडळाला दिले. तरी आचारसंहिता लागण्यापूर्वी आम्हाला एस टी प्रवर्गात अंमलबजावणी करून समाजाला न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली.
पंढरपूर येथे राज्यव्यापी जे आमरण उपोषण धनगर समाजाचं चालू आहे, गेले अकरा दिवस झाला आमचे समाज बांधव पंढरपूर येथे आमरण उपोषण ब- बसलेले आहेत. त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून इचलकरंजी व हातकणंगले सकल धनगर समाजाच्या वतीनं आज इचलकरंजी प्रांत कार्यालय इथं जे उपोषणाला आपण बसलेलो आहोत, एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आहे. तर या सरकारनं र आणि डचा जो घोळ करून ठेवलेला आहे, गेली साठ वर्ष झालं धनगर समाजावर जो अन्याय होत आहे त्या अन्यायाला कुठंतरी वाचा फोडायसाठी, धनगरांना न्याय मिळायसाठी आज आम्ही सकल धनगर समाजाच्या वतीनं इचलकरंजी येथे जे उपोषणाला बसलेलो आहे. अशाच पद्धतीनं जर आम्हाला ज्या आठ दिवसाचा मुख्यमंत्र्यांनी जी वेळ दिला आहे त्या आठ दिवसात जर धनगरांना त्या आरक्षणाची अंमलबजावणी नाही झाली तर संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज येत्या विधानसभेला आमची ताकद दावल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आज आम्ही आमच्या इचलकरंजी व हातकणंगले तालुक्याच्या वतीनं एक म्हणजे उपोषण जे केलं आहे, आम्ही लक्षणीय उपोषण एक दिवसासाठी केलं आहे. पंढरपूर येथे चालू असलेल्या अमरण उपोषणाचा आज दहावा दिवस. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सकल धनगर समाजाच्या वतीनं हातकणंगले तालुका, इचलकरंजी परिसर सर्व समाज बांधवांनी मिळून आम्ही जाहीर पाठिंबा त्यांना देत आहे समाजाच्या वतीनं. व आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की धनगड व आपलं काय ते सॉरी धनगर आणि धनगडचा जो म्हणजे चुकीचा अर्थ झालेला आहे तो धनगड आणि धनगर एकच आहे, याची अंमलबजावणी आम्हाला लवकरात लवकर करून द्यावी एवढी आमची इच्छा आहे. आणि ज्या वेळा पड आपल्या म्हणजे माजी मुख्यमंत्री फडणवीस साहेब होते, त्यांनी आम्हाला शब्द दिलता दोन हजार चौदा साली की काय दिलता की आमचं सरकार आलं की मी पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला मी आरक्षण मंजूर करून देतो आणि आमच्याकडे तसे पुरावेसुद्धा उपलब्ध आहेत. त्या पुराव्याचं काय झालं? आज तागायत त्यांनी आम्हाला का आमच्या हक्काची आम्हाला एस टी आरक्षण करून दिलं नाही? काय अडचण होती? त्यांनी स्वतः येऊन आम्हाला उपोषण सोडायला लावले. तरी एवढी आंदोलन करून जर देत नसाल तर एवढा धनगर अजून अडाणी राहिला नाही की एकोणीसशे पन्नासला संविधानाची स्थापना झाली त्यावेळेपासून इतकं खुळ्यात काढलं आहे आम्हाला की धनगर ह्यो येडाच आहे, धनगराला काय कळतच नाही. पण एक पिढी आमची गेली, आत्ताची दुसरी पिढी आम्ही गप राहणार नाही. जर अमरण उपोषणमध्ये काही जरी धोका झाला तर पूर्ण महाराष्ट्र आम्ही पेटवल्याशिवाय राहणार नाही. काही होऊ दे, एक आम्हाला निर्णय की आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे, जे आमच्या हक्काचं आहे ते. असं तुम्ही काहीही नाही, जे धनगड आहे आणि धनगर एवढं जर तुम्हाला सत्तेत असणाऱ्या सरकारला जर करता येत नसेल तर तुमच्या सरकारची नामुष्की आहे. जे आपण व्यक्त करायची इच्छा असून तुम्ही करत नाही, का करत नाही? आमच्या समाजानं तुम्हाला कधीही फसवलं नाही. ज्यावेळा दोन हजार चौदाला तुम्ही शब्द दिला त्यावेळा तुम्हाला सत्तेत आणून दिलं, दोन हजार एकोणीसलाही परत तुम्हाला सत्तेत आणून दिलं. आज तागायत तुम्ही आम्हाला दुर्लक्षित करताय म्हणजे जाणून बुजून करताय. हे जर होत असेल तर आता आम्ही थांबणार नाही आणि पूर्ण महाराष्ट्रात आम्ही धनगर समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आम्ही आता सर्वांसमोर आम्ही मांडत आहे. आणि धनगर समाजाच्या वतीनं सकल धनगर समाज या वतीनं या बॅनरखाली आम्ही सर्वजण आंदोलन करतो.
या उपोषणास माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, सागर चाळके, विठ्ठल चोपडे, मदन कारंडे, राजू बोंद्रे, प्रकाश मोरबाळे, सुहास जांभळे, बंडू मुळीक, सयाजी चव्हाण, मोहन मालवणकर यांच्यासह लोकप्रतिनिधींनी भेट देऊन पाठिंबा जाहीर केला. यावेळी राजू पुजारी, ईश्वर यमगर, योगिताताई घुले, सतीश यड्रावे, प्रदीप खोत, कृष्णात पुजारी, शुभांगी पुजारी, संगीता पुजारी, सचिन मासाळे, अमर पुजारी, दीपक ठोंबरे, अमोल मरले, आमगोंडा पाटील, अमोल गावडे यांच्यासह शिरोळ, हातकणंगले, इचलकरंजीमधील धनगर समाज बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.